लक्ष फक्त। सामान्याच्या अन्यायावर पहा भारतीय महिला फेडरेशन व आयटेकच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन सातारा येथील डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणातील आरोपीवर तत्काळ गुन्हे दाखल करून निष्पक्ष चौकशी करण्यात आली तसेच निफाड तालुक्यातील आशा कार्यकर्तीवर झालेल्या अत्याचाराबाबतच्या प्रकरणात आरोपीवर कठोर कारवाई करण्यात यावी तसेच महाराष्ट्र राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष यांनी केलेल्या असंवेदनशील वक्तव्याचा निषेधार्थ भारतीय महिला फेडरेशन व आयटक नाशिक जिल्ह्याच्या वतीने नाशिक जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले या प्रसंगी आयटक राज्य सचिव कॉम्रेड राजू देसले शहराध्यक्ष मीना आडव आयटक संघटक प्राजक्ता नाही कांचन पवार शिलकेजा आहिरे प्रणाली चंद्र मोरे श्वेता शिंदे डॉक्टर मीनाक्षी मोरे पूजा सांगळे स्नेहा सोनजे यांच्यासह भारतीय महिला फेडरेशन नाशिक व आयटकाच्या सेविका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या आज आम्ही भारतीय महिला फेडरेशन आणि आयटकच्या वतीने महिलांवरचे होणारे वाढते अत्याचार याच्या अनुषंगाने आज इथे महिला फेडरेशन आणि आयटकच्या वतीने इथं निदर्शने आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत सदर घटना ही आपण बघितलीच असेल साताऱ्यामध्ये डॉक्टर मुंडे यांच्यावर जो बलात्कार झाला आणि नंतर त्यांनी आत्महत्या केली आत्महत्या लावली गेली पण त्यांची त्याच्या आधी त्यांच्यावर बलात्कार झाला होता त्याच्यामुळं त्यांनी आत्महत्या केली आणि पोलिसांनी तिथे दखल घेतली नाही त्यांची कंप्लेंट घेतली नाही वेळोवेळी <स्यीण> त्यांना तिथे मार्गदर्शन करण्यात नाही आलं त्याच्यामुळे त्यांनी आत्महत्या केली तर याविरोधात पोलिसांना ज्या ज्या पोलिस पोलिसांनी दुर्लक्षित केलं त्या केसला तिची तिची कंप्लेंट नाही घेतली तर त्या पोलिसांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी आणि सोबतच ज्यांनी तिच्यावर अत्याचार केला आहे त्यांनासुद्धा कठोरात कठोर शिक्षा व्हायला हवी सोबतच नाशिकमध्ये निफाड तालुक्यात एका आशा कार्यकर्तीवर लैंगिक ॲम्ब्युलन्सवाल्याने लैंगिक लैंगिक छळ केला तर त्या ॲम्ब्युलन्सवाल्याला आता जामीन दिला सोडण्यात आलं आहे तर त्यालाही सु त्यालाही कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी आप आम्ही महिला फेडरेशन आणि लव नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आधीच आमच्या देवळ्यांनी विचारेला लाईक करा शेअर करा आणि